नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा. येत्या 20 तारखेला मावळ विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याच अनुषंगाने आज आपण लोणावळ्यामध्ये आहोत. तर नक्की लोणावळ्यामध्ये काय परिस्थिती आहे तर जाणून घेऊया आपण. ताई, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. येत्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहे, काय लोणावळ्यात परिस्थिती आहे?
लोणावळ्यात अत्यंत चांगली परिस्थिती आहे. लोक कंटाळल्यात हे करून, मी काहीतरी हे करतोय, मी काहीतरी म्हणजे बायकांना साड्या वाटणं, बायकांच्या साड्यांमधनं पैसे देणं किंवा अनेक गोष्टी अशा आहेत की मुलींवरती अत्याचार होणं ह्याच्याकडे दुर्लक्ष होतं आहे. प्रत्येक बाईला असं वाटतं की आपण हे साड्या आणि हे घेऊन काय हे झालं की काय, पस्तावलो की काय. त्याचं कारण असं आहे, साड्या घेणं म्हणजे 100 रुपयाची साडी घेणं म्हणजे आपण विकलो गेलो आहे. तर मला मतदारांना हे सांगायचं की आपण विकलं जाऊ नका, कारण आपल्याला रोजगार हवा आहे. आपले जे मुलं होतात आहे, माझी स्वतःची मुलं इंजिनियर आहेत, पण आता ती स्थायिक आहेत तो भाग वेगळा आला, परंतु असे आपले अनेक इंजिनियर मुलं आहेत, डॉक्टर आहेत, हे अशा मुलांना रोजगार मिळत नाही आहे. घरकाम करणाऱ्या महिलांना रोजगार मिळत नाही आहे. घरकाम करणाऱ्या महिलेला पेमेंट किती आहे हे आपले बापू अण्णा साहेब हे नक्कीच ह्याच्याकडे लक्ष घालतील. आणि एक मुद्दा सांगायचं म्हणजे महिलांना तर अतिशयच हलकं समजलं जातं. साड्या देणं म्हणजे काय, ही काही गोष्ट झाली का? साड्या देऊन आपण काय करतोय, आपण कुठल्या लिमिटच्या बाहेर जातोय हे कळायला हवं आहे. किंवा बायकांना काय हवं आहे, बायकांची आज परिस्थिती काय आहे, मुलांची परिस्थिती काय आहे, मुलांना शिक्षणाचं काय हवं आहे, मुलांची फी किती महागाडी झाली आहे, परत सिलेंडर महाग झालं आहे, डाळी महाग झाल्यात, ह्याच्याकडे सगळीकडे दुर्लक्ष करून फक्त मी विकास करतो, मी विकास करतो. अरे विकास करतात म्हणजे नक्की काय करतात हे जनतेला कळायला हवं आणि हे बापू अण्णा नक्की करतील. विकास करणं म्हणजे काही गोष्टी देणं हे नाही आहेत का. आता सांगायचं म्हणजे पैसे वाटप करणं हा विकास नाही आहे. आणि अशा लोणावळ्यात अत्यंत घटना घडलेल्या आहेत की पैसे हे करतात आहे. त्यामुळं मला एक खतखत वाटते की जनतेने किंवा आमच्या लोणावळेकरांनी बापू अण्णांनाच हे करावं आणि आमची जनता बापू अण्णांनाच न्याय देईल एवढं मी सांगते.
धन्यवाद ताई, खूप छान प्रकारे आपण माहिती सांगितली. ताई, काय नाव आपलं आणि काय सांगाल?
मी सुवर्ण गायकवाड, माजी नगरसेविका. गेली 25-26 वर्ष झालं मी पक्षाचं काम करते आणि आपले जे उमेदवार आहेत बापू अण्णा भेगडे, मी तर म्हणते यांना जनतेने प्रचंड बहुमताने निवडून दिलं पाहिजे. महिलांवर होणारे अन्याय अत्याचार हे पाहता तर त्याच्याकडे ते जर निवडून आले तर नक्कीच काहीतरी बदल होईल त्याच्यामध्ये. परत तसं सांगायला गेलं तर रोजगार, महिलांना रोजगार मिळाला पाहिजे.
निदान साड्या देऊन काय फायदा नाहीये, रोजगार तर हा मिळालाच पाहिजे. परत परिस्थिती पाहिली आत्ताची तर बेरोजगारी केवढी वाढलेली आहे, जनतेला बेरोजगारी नको आहे, है की नाही? महागाई केवढी वाढलेली आहे, तर ही महागाई पण नको आहे. जर आपले बापूअण्णा निवडून आले तर नक्कीच काहीतरी बदल होईल, महिलांमध्येही बदल होईल आणि जनतेमध्येही बदल होईल आणि लोकांना परत बेरोजगारांना बेरोजगारही चांगला मिळेल.
ताई, मावळातल्या जनतेसाठी तुम्ही काय आवाहन कराल?
मी तर म्हणते मावळातल्या जनतेनी बापू अण्णा साहेबांनाच निवडून द्यावा प्रचंड बहुमतांनी. काहीतरी विकास जर घडवायचा असेल महिलांविषयी किंवा युवकांसाठी आणि युवतींसाठी तर प्रचंड बहुमतांनी बापूसाहेब भेगडेंनाच निवडून द्या अशी मी विनंती करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई, खूप छान प्रकारे आपण माहिती सांगितली. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.